जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुंबई पोलीस भरतीविषयी अपडेट काय आलेले आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सोबतच उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या नवीन पोलीस भरतीची चर्चा होण्याची शक्यता आहे आणि शक्यतोवर ही पोलीस भरती कधीपर्यंत सुरुवात करावी याबद्दल विषय मांडण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत पोलीस भरतीविषयी तुम्ही आता बघतायत, नवीन पोलीस भरतीविषयी संपूर्ण राज्यामध्ये जवळपास जिल्ह्यांची रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम चालू आहे. तर या टोटल सगळ्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, सुरुवात करूया आपण मुंबई पोलीस भरतीसाठी. आता महाराष्ट्रामध्ये जवळपास 90% पोलीस भरती जी काही प्रक्रिया आहे ती कंप्लीट होताना आपल्याला दिसते. साधारणतः जी राज्यामध्ये 17,000 पदांची पोलीस भरती चालू झाली होती त्यामध्ये मुंबई सोडलं, पुणे सोडलं तर बाकीचं जवळपास सगळे निकाल लागून काही ठिकाणी मुलं ट्रेनिंगसाठी सुद्धा गेलेले आहेत. परंतु मुंबईचं अजून पेपर झालेला नाहीये, त्या संदर्भात अजून रिझल्ट सुद्धा लागलेला नाहीये, म्हणजे ग्राउंडचा जो काही कट ऑफ असतो तोही लागलेला नाहीये. आतापर्यंत सर्व मुलं बोलतायत की सर ग्राउंडचा कट ऑफ कधी लागेल, आज लागेल, उद्या लागेल, परवा लागेल, हेच चर्चा चालू आहे. आणि ग्राउंडचा कट ऑफ लेट लागण्यामागचं कारण सुद्धा मी तुमच्याबरोबर याच्या अगोदर शेअर केलं होतं. साधारणतः EWS चा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कट ऑफला लेट होतोय. परंतु जरी ते प्रॉब्लेम असलं तरी सुद्धा गेल्या 1 ते 2 दिवसामध्ये कट ऑफ लागायला पाहिजे होता, परंतु अद्यापर्यंत लागलेला नाहीये. साधारणतः आपण एकच अपेक्षा ठेवणार आहोत, एवढ्या 2 दिवसामध्ये कट ऑफ लागायला पाहिजे, कारण लागायलाच पाहिजे मित्रांनो. आणि कट ऑफ लावण्याचा हक्क काय मला नाहीये किंवा माझ्या हातात नाहीये. आता मुलं रोज विचारतात, सर तुम्ही सांगताय 2 दिवसात लागणार, 2 दिवसात लागणार, परंतु कट ऑफ काय लागत नाही. बघा मित्रांनो, मला जवळपास रोज मुलांचं कॉल आणि मेसेज असतो, सर कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल, कट ऑफ कधी लागेल याबाबत फक्त आपण एक अंदाज सांगू शकतो. लक्षात घ्या, अंदाज सांगू शकतो. त्यामुळे थोडंसं आता सब्र करा, पर्याय नाहीये दुसरं काहीच करू शकत नाहीये. आणि जर तुम्हाला लय वाटत असेल की मी खूप हुशार आहे, मला सर्व नॉलेज आहे, जाऊन कट ऑफ लावा तुमच्या पद्धतीने, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. आता जो काही पुढचा विषय आहे, महत्वाचा मुद्दा, तो होता मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी. याच्या अगोदर सुद्धा बघितलं आपण, जवळपास 27 सप्टेंबर पासून ग्राउंडची याची टेस्ट सुरू झालेली आहे, ड्रायव्हरची टेस्ट सुरू झालेली आहे आणि आताच नवीन लिस्ट सुद्धा आलेली आहे. या लिस्टनुसार कलिना सांताक्रूज या ठिकाणी ग्राउंडवरती जवळपास 5 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंतचा वाहन चालवण्याचं कौशल्याचा अपडेट समोर आलेला आहे. लिस्ट तुमच्याजवळ पोहोचली नसेल तर मला सांगा, आपले व्हाट्सअप ग्रुप आहेत, टेलिग्राम चॅनलवरती आहेत, त्या ठिकाणी मी लिस्ट टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. जवळपास आता भरपूर मुलांना डायरेक्ट नोव्हेंबर ऑक्टोबरच्या तारखेपर्यंत 5 ते 10 ऑक्टोबर पर्यंतचे अपडेट आलेली आहे ही. आणि यामध्ये जवळपास 3400 कॅन्डिडेट, 3400 कॅन्डिडेटला बोलवण्याचं काम आता टेस्टिंगसाठी चालू झालेलं आहे. म्हणजे ड्रायव्हर पदासाठी जी काही जागा आहेत हळूहळू हळू त्यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. साधारणतः 5 ते 9 ऑक्टोबर पर्यंतचा हा नियोजन आहे. याच्यामध्ये 3400 पोरांना, क्वालिफाईड पोरांना, ज्यांना सगळ्यात जास्त मार्क आहेत, हायेस्ट मार्क आहेत, यांना बोलवण्यात आलेलं आहे. ही होती मुंबईची महत्वपूर्ण अपडेट. ठीक आहे. आता मुद्दा क्रमांक 2 ते म्हणजे नवीन पोलीस भरती विषयी माहिती मिळण्याची शक्यता आहे उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये. आणि मंत्रिमंडळाची याच्या अगोदरच्या बैठकी झाल्या, या बैठकीमध्ये जवळपास सर्व विषय घेतले घेतले शिवाय पोलीस भरतीचे. आणि पोलीस भरतीचं निघण्याची शक्यता जास्त का आहे तुम्हाला माहिती आहे, आचारसंहिता, विधानसभा निवडणुका आणि ज्या पद्धतीने चालू सरकार सर्व मुलांना प्रॉमिस केलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलले होते की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर दुसरी एक पोलीस भरतीला सुरुवात करायची आहे. त्यामुळे भर पावसात चालू पोलीस भरती कंप्लीट झालेली आहे, है ना. मग जर ते काम करायचं असेल आणि विधानसभा निवडणुकी आपण असेल तर पोलीस भरती निघण्याची खूप जास्त शक्यता आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता यामध्ये की जवळपास सर्व जिल्ह्यांचं चालक पदासाठी असेल, शिपाई पदासाठी असेल, बँड्समन असतील, यांसाठी रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम सुरू झालेलं आहे. SRPF सुद्धा रिक्त पदांचा अहवाल मागवला गेलेला आहे. रिक्त पदांचा अहवाल कधी मागवला जातो? जेव्हा एखादी नवीन पोलीस भरतीचं नियोजन केलं जातं त्याच वेळेस रिक्त पदांचा अहवाल मागवला जातो. आणि अशा पद्धतीने आपण सर्व बघतोय रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा पाहायला मिळेल. भले पोलीस भरतीचा ग्राउंड डिसेंबरमध्ये सुरू होईल किंवा जानेवारीमध्ये सुरू होईल, परंतु पोलीस भरतीची जाहिरात ही आचारसंहिता लागण्यापूर्वी यायला पाहिजे. आणि जवळपास असा एकही मंत्री सोडला नसेल की त्यापर्यंत विद्यार्थी गेले नाही. काय गेले नाही तर नवीन पोलीस भरती काढावी या संदर्भात निवेदन देण्यासाठी मुलं तिथपर्यंत गेलेले आहेत. जवळपास भरपूर महाराष्ट्रातील आमदारांना निवेदन देऊन झालेले आहेत. ही गोष्ट देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत सुद्धा पोहोचलेली आहे. हीच गोष्ट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत सुद्धा पोहोचवली गेलेली आहे.
त्यामुळे पोलीस भरती त्यांनीच सांगितलं होतं की लगेच आपल्याला नवीन पोलीस भरतीला सुरुवात करायची आहे, म्हणजेच पोलीस भरती निघणार आहे. आता याच्यामध्ये ज्याला खरं वाटत असेल त्यांनी तयारी करावं, नसेल वाटत तर तुम्हाला कोणी अडवलं नाहीये. तुम्ही कोणताही धंदा पाणी काय करायचं ते करा आणि नाही काय करायचं तर घरी बसून आराम करा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुमच्या बापाने तुमच्यासाठी भरपूर काही कमवून ठेवलं असेल तर त्याच्यावरती मजा मारा आणि नसेल काही करायचं असेल पोलीस भरतीची तर तयारी करा बस. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.